घरातील सदस्य गणेश विसर्जनासाठी गेले असता मुलगी घरी एकटी असल्याचं पाहून अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून फरार झालेल्या नराधम आरोपीला अखेर पाच हजार किलोमीटर पाठलाग करून पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय.
सहा तारखेला डाबकी रोडमध्ये जे गुन्हा घडला होता, अ, अल्पवयीन मुलीचा बलात्कार झाला होता आणि आरोपी आणि अ, आरोपी जे आहे अ, शोहिब खान बेग आणि अ, जे अल्पवयीन मुली आहे ते वेगवेगळे समाज असल्याने थोडासा गु- गुन्हा अ, गंभीर होता आणि त्याच्यानंतर आमचे चार पथक रवाना झाले होते. त्यावेळेस गणपतीचा बंदोबस्त, गणेश विसर्जनचा बंदोबस्त, ईदचा बंदोबस्त पण होता. अ, तरीसुद्धा आमचे चार पथक रवाना झाले होते. पाच हजार किलोमीटरचा प्रवास आमची टीमने केलेला आहे. दहा जिल्ह्यामध्ये आमची टीम गेलेली आहे, पाच राज्यामध्ये गेलेली आहे. गुजरात, राजस गुजरात, यू पी, एम पी, दिल्ली, maharashtra आणि दहा जिल्हा अ, भुसावळ, सुरत, अहमदाबाद, आग्रा, दिल्ली, झाशी, भोपाल, देवास, शिवपुरी, गुना. आणि नंतर काल रात्री आम्हाला यश भेटलेलं आहे. आरोपी इंदोरमधून अटक केलेला आहे akola पोलिसांनी. त्याच्यामध्ये आठ जिल्ह्याचे एस पी सोबत मी स्वतः बोललो होतो. त्यांनी नाक नाकाबंदी पण वेळोवेळी लावली अ, ला- लावली होती. खूप चांगला एक टेक्निकल सर्व्हिलन्स, खूप चांगला ह्युमन इंटेलिजन्स आणि नेटवर्क, आमचा इन्फॉर्मर नेटवर्क त्याच्यामध्ये ॲक्टिवेट आम्ही केला होता. आणि जी आर पी आणि आर पी एफची मदतीतून बारा ट्रेन्स, पूर्णपणे बारा ट्रेन्स आम्ही सर्च केली होती. आणि रात्री रात्रीभर म्हणजे आमची टीम झोपली नव्हती. अ, शंभर आवर्सचा एक ऑपरेशन हे होता. काल रात्री इंदोरमधून अटक केलेला आहे. आरोपी आता अ, आणलेला आहे आम्ही akola मध्ये आणि याचा पी सी आरची आम्ही आज मागणी करणार आहे.